नमस्कार, जनादेश दोन हजार एकोणीस या कार्यक्रमात मी शिशिर शिलार आपलं स्वागत करतो. निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यासाठी दाखल झालेले उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी आजचा शेवटचा दिवस होता. गेल्या आठवड्यात काँग्रेसनं आपला जाहीरनामा प्रसिद्ध केल्यानंतर आज भाजपानं आपला जाहीरनामा संकल्पपत्र या नावानं प्रसिद्ध केला. याखेरीज चौथ्या टप्प्यासाठी मतदानासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची आज गर्दी पाहायला मिळाली. पाहूयात आजच्या दिवसातल्या काही ठळक राजकीय घडामोडी.
लोकसभा निवडणुकीसाठी संकल्पपत्र नावानं भाजपाचा जाहीरनामा प्रसिद्ध. राम मंदिर निर्माणाचा पुनरुच्चार, समाजातील सर्व घटकातील लोकांचा विकास करण्यावर दिला भर.
राष्ट्रवाद ये हमारी प्रेरणा है, अंत्योदय ये हमारा दर्शन है और सुशासन ये हमारा मंत्र है. जब आजादी के पचहत्तर साल होंगे तब हम उनके सपनों का भारत समर्पित करने की दिशा में कुछ अहम काम कर लें, पूरा कर लें. इस उद्देश्य से पचहत्तर वर्ष पचहत्तर लक्ष्य ये हमने तय किए हैं.
सौहार्दपूर्ण वातावरणात राम मंदिराची उभारणी करण्यासह किसान सन्मान निधी योजना सर्व शेतकऱ्यांना लागू करण्याचं, छोट्या आणि मध्यम शेतकऱ्यांना तसंच छोट्या दुकानदारांना पेन्शन देण्याचं भाजपाचं आश्वासन. भाजपाचा खोटेपणा लवकरच उघड होईल, भाजपाच्या जाहीरनाम्यावर काँग्रेसची टीका.
जनता अच्छी तरह से आपको जान चुकी है और जैसे हमने वादा किया है कि अब होगा न्याय, और ऐसे झूठ का गुब्बारा चलने वाला नहीं है. कुछ लोगों को कुछ समय के लिए तो आप गुमराह कर सकते हैं, कुछ लोगों को हमेशा के लिए गुमराह कर सकते हैं, लेकिन सब लोगों को हमेशा के लिए आप गुमराह नहीं कर सकते. देश की जनता अब अच्छी तरह से आपको पहचान चुकी है.
प्रतिबद्ध पत्र या नावानं राष्ट्रीय जनता दलाचाही जाहीरनामा प्रसिद्ध. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत आज संपली. पहिल्या टप्प्यातला प्रचार उद्या संपणार. पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रातल्या सात मतदारसंघात येत्या गुरुवारी होणार मतदान.
नंदुरबार मतदारसंघात भाजपाच्या हिना गावित आणि काँग्रेसचे के सी पाडवी यांचा उमेदवारी अर्ज दाखल. धुळे मतदारसंघात काँग्रेस उमेदवार कुणाल पाटील यांनी तर नाशिक मतदारसंघातून युतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांनी भरला उमेदवारी अर्ज. दिंडोरी मतदारसंघात युतीच्या भारती पवार यांचीही उमेदवारी दाखल. दक्षिण मुंबई मतदारसंघातून अरविंद सावंत, दक्षिण मध्य मतदारसंघातून राहुल शेवाळे तर ईशान्य मुंबई मतदारसंघातून मनोज कोटक या युतीच्या उमेदवारांनी दाखल केली उमेदवारी. ठाणे मतदारसंघातून काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे उमेदवार आनंद परांजपे आणि युतीचे उमेदवार राजन विचारे यांनीही भरला उमेदवारी अर्ज. भिवंडी मतदारसंघात युतीचे उमेदवार कपिल पाटील यांचीही उमेदवारी दाखल. उत्तर मध्य मुंबईतून प्रिया दत्त, उत्तर मुंबईतून उर्मिला मातोंडकर आणि उत्तर पश्चिम मतदारसंघातून संजय निरुपम या काँग्रेस आघाडीच्या उमेदवारांचे अर्ज दाखल. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे बंडखोर आमदार अब्दुल सत्तार यांनी अपक्ष भरलेला उमेदवारी अर्ज घेतला मागे, तर शिर्डी मतदारसंघात भाजपाकडून सदाशिव लोखंडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. निवडणूक काळात महसूल विभागाकडून होणारी कुठलीही कारवाई निपक्ष आणि भेदभावरहित असावी, निवडणूक आयोगाचे निर्देश. भाजपा प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीचीच सत्ता देशात पुन्हा येईल, भाजपा नेते चंद्रकांत पाटील यांनी मिरजेत वार्ताहरांशी बोलताना व्यक्त केला विश्वास. निवडणूक प्रचार सभेत कोणत्याही नेत्याबाबत वैयक्तिक किंवा खालच्या पातळीवर जाऊन प्रचार करू नका, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांची पक्ष कार्यकर्त्यांना सूचना. काँग्रेस पक्ष सत्तेवर आल्यास राफेलसह समृद्धी मार्गाचीही चौकशी केली जाणार, काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांचा इशारा. सध्याचं सरकार हे गोरगरिबांचं नाही, त्यामुळे आता परिवर्तनाची गरज असल्याचं महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे अध्यक्ष नारायण राणे यांचं सिंधुदुर्गात मतदारांना आवाहन.
संत्रा नगरी म्हणून प्रसिद्ध असलेलं नागपूर हे देशाच्या जवळपास मध्यभागी वसलं असून देशासाठी हवाई वाहतूक सोपी करणारा मिहान प्रकल्प नागपुरात आहे. देशाच्या मध्य विभागाचं सांस्कृतिक केंद्र म्हणूनही नागपूर प्रसिद्ध आहे. घेऊयात या मतदारसंघाचा आढावा.
महाराष्ट्राची उपराजधानी संत्रा नगरी आणि वैदर्भीय चळवळीचं केंद्र असणारं नागपूर हे भारताच्या मध्य भागावरचं एक महत्त्वाचं केंद्रस्थान आहे. परंपरागत काँग्रेसकडे असलेला हा मतदारसंघ दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भाजपानं नितीन गडकरी यांच्यासारख्या दिग्गज व्यक्तिमत्वाच्या रूपात आपल्याकडे खेचून घेतला. त्यावेळी त्यांनी काँग्रेसच्या विलास मुत्तेमवार यांचा मोठ्या मताधिक्यानं पराभव केला होता. नागपूर आता भाजपाचा बालेकिल्ला झालाय.
संपूर्ण देशाच्या महामार्गांचा कायापालट करण्याचं श्रेय ज्यांच्याकडे जातं त्या केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासमोर त्यांचेच चेले असणारे काँग्रेसचे नाना पटोले यावेळी उभे ठाकले आहेत. काँग्रेसमध्ये असताना चळवळ व्यक्तिमत्व असूनही दुर्लक्षित झालेले नाना पटोले गडकरींच्या आशीर्वादाने गेल्या निवडणुकीत भाजपात दाखल झाले आणि शेजारच्या भंडारा गोंदिया मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेले. मात्र अवघ्या चार वर्षात गडकरींसोबत त्यांचं बिनसलं आणि पटोले पुन्हा काँग्रेसमध्ये परतले आणि आता थेट स्वतःचा मतदारसंघ सोडून गडकरींनाच आव्हान देत नागपुरातून काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत. भाजपाच्या वतीनं नितीन गडकरी पुन्हा मैदानात असून विरोधकांकडूनही गौरवले जाणारे मंत्री अशी त्यांची ख्याती आहे. त्याचबरोबर गडकरी बोले आणि सर्वपक्षीय नागपूर डोले अशी गेल्या पाच वर्षातली स्थिती आहे. नागपूर काँग्रेसमधील सुंदोपसुंदी आणि फोफावलेली गटबाजी पटोलेंना तापदायक ठरते का हे पाहावं लागणार आहे. मात्र गडकरींसाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं खुद्द मुख्यालयच निवडणुकीत पाठीशी राहील हे नक्की. गेल्या पाच वर्षात गडकरींनी स्वतःचं निर्माण केलेलं स्थान ही त्यांची जमेची बाजू आहे. त्यामुळे या गुरु शिष्य लढतीकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. नागपूर मतदारसंघात सुरू असलेला मिहान प्रकल्प अद्याप पूर्णपणे कार्यान्वित झालेला नाही. त्यामुळे नागपूर हे देशांतर्गत आणि परदेशी वाहतुकीसाठी असणारं संभाव्य हवाई स्थान नेमकं कधी अस्तित्वात येईल हा इथला कळीचा मुद्दा आहे. नागपूर मेट्रोचा पहिला टप्पा कार्यान्वित झाला. शहरात रस्त्यांचं काँक्रिटीकरण मोठ्या प्रमाणावर सुरू आहे, मात्र त्यामुळे नाराजी देखील आहे. उड्डाणपुलांची कामं आणि महामार्गांचं रुंदीकरण सुरू असलं तरी नागपूर शहरातील भूमिगत गटारं आणि बेरोजगारी हे प्रश्न मात्र अनुत्तरित आहेत. मात्र कौशल्य विद्यापीठ आणि नागपूर एम्सची स्थापना हे नागपूरकरांसाठी महत्त्वाचं ठरलं आहे. यंदा सुमारे पावणे दोन लाख नवीन मतदारांची नोंद या मतदारसंघात झाली असून नाना पटोलेंच्या उमेदवारीमुळे विभागलेली काँग्रेस पुन्हा एकत्र येण्यास सुरुवात झाली असल्याचं दिसून येत आहे. नितीन गडकरी या बलाढ्य उमेदवाराला काँग्रेसची एकी किती भारी पडते, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी आणि बसपा यांचे उमेदवार किती मतं घेतात त्यावर तिथल्या लढतीची रंगत अवलंबून आहे.
भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी दुसऱ्यांदा इथून निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर त्यांचेच शिष्य असणारे नाना पटोले काँग्रेसकडून त्यांच्या विरोधात उभे ठाकले आहेत. पाहुयात त्यांचे दावे प्रतिदावे.
या लोकसभा क्षेत्रामध्ये पाच वर्षामध्ये जवळपास सत्तर हजार कोटी रुपयाची कामं आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मंजूर झालेली आहे, सुरू झालेली आहे आणि ते कामाची यादी देखील मी मीडियाच्या आपल्या मित्रांना आणि कार्यकर्त्यांना दिलेली आहे. यावेळी नवीन जाहीरनामा तयार करायला आपले कार्यकर्ते जेव्हा बसले तेव्हा जुना जाहीरनाम्याचे सगळे कामं आपण पूर्ण करून टाकलेली आहेत. त्यामुळे दिलेली वचनं पूर्ण केल्यामुळे नवीन वचन कोणते द्यायची याच्यावर अनेक लोकांचे सुझाव घेऊन त्यांनी जाहीरनामा तयार केलेला आहे.
दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदींनी या देशाच्या जनतेला जे आश्वासन दिलेले होते त्याच आश्वासनाची आठवण या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही करून देतो आहे. अशा पद्धतीने तरुणांचा अपमान, शेतकऱ्यांचा अपमान, छोट्या व्यापाऱ्यांचा अपमान, आर्थिक नुकसान अशा पद्धतीचं काम जे पाच वर्षात झालं त्याच्या विरोधातलं आम्ही सातत्यानं लोकांपर्यंत ही सगळी भूमिका मांडतो.
की जे आपण करू शकतो तेच आश्वासन जनतेला दिलं पाहिजे. बऱ्याच कंपन्यांची कामं सुरू आहे आणि एक वर्षाच्या आत पंचवीस हजारावरून पन्नास हजार बेरोजगारांना रोजगार मिहानमध्ये मिळेल याचा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो आहे.
जी काही परिस्थिती या शहरातली निर्माण करून ठेवलेली आहे, भीतीची परिस्थिती निर्माण करून टाकलेली आहे, त्या परिस्थितीला दुरुस्त करण्याचं काम आम्ही करू आणि महत्त्वाचं रोजगार निर्मिती हा सगळ्यात मोठा आमचा उद्देश राहणार आहे. पण म्हणून मी सुरुवातीला सांगितलं की जुनी संस्कृती नागपूरची जी आहे, भाईचाऱ्याची संस्कृती आहे, ती आम्ही जोपासण्याचं काम करणार.
तर आता नागपूरमधल्या सर्वसामान्य नागरिकांना काय वाटतं ते आपण जाणून घेऊयात.
नागपूरच्या फक्त नागपूरचं सिमेंटीकरण केलेलं आहे. विकासाच्या नावावर, औद्योगिकरणाच्या नावावर जर एखादी औद्योगिक वसाहत जरी त्यांनी सुरू केली असती तर विदर्भातील युवकांना रोजगारासाठी चालना मिळाली असती.
आतापर्यंत जे सरकार आतापर्यंत जे आले आणि आता पण जे सरकार आहेत, तर आपण म्हणतो जय जवान आणि जय किसान, आणि ह्या दोघांची म्हणजे जी हालत आहे ती आजच्या स्थितीला खराब आहे. तर माझं असं मत आहे की ह्या दोघांची स्थिती सुधारण्यावर कोणतंही सरकार आलं तरी ते आपल्याला ॲक्सेप्ट आहे आणि कुठलंही सरकार आहे, फक्त या दोघांची स्थिती सुधारायला हवी.
नागपूरचं डेव्हलपमेंट होतं त्या प्रमाणामध्ये आज चार वर्षामध्ये पाच वर्षामध्ये भरपूर डेव्हलपमेंट आहे प्रमाणात. आणखी अपेक्षा अशी आहे की बा जे बेरोजगार आणि कास्तकार आहे यांचा मुद्दा जो आहे फार महत्त्वाचा मुद्दा आहे आणि ह्या मुद्द्यावर सरकारने, येणाऱ्या सरकारने लक्ष केंद्रित करून यांचे जे काही अडचणी आहे ते सॉल्व्ह करायला पाहिजे.
नागपूरनंतर आता वळूयात रामटेक लोकसभा मतदारसंघाकडे. महाकवी कालिदासाची नगरी म्हणून रामटेक ओळखलं जातं. प्रभू रामचंद्र आणि सीता यांचं वास्तव्य इथे होतं अशी आख्यायिका आहे. माजी पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांचा हा मतदारसंघ. घेऊयात या मतदारसंघाचा आढावा.
पौराणिक काळापासून प्रसिद्ध असणारा नगरधन किल्ला आणि श्री रामचंद्र तसंच कवी कुलगुरू कालिदास यांच्या वास्तव्यानं पावन झालेला मतदारसंघ म्हणून रामटेकची ओळख आहे. प्राचीन श्रीराम मंदिर, सीतामाईच्या अस्तित्वाच्या खुणा तसंच कवी कालिदास यांनी जिथं बसून मेघदूत हे महाकाव्य लिहिलं त्या ठिकाणी उभारण्यात आलेलं स्मारक इथं अस्तित्वात आहे.
देशाचे माजी पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव हे अनेक वर्ष या मतदारसंघातून निवडून गेले होते. मतदारांनी आठ वेळा काँग्रेस तर चार वेळा शिवसेना भाजपा युतीला इथून लोकसभेत निवडून पाठवलं. नागपूर जिल्ह्यातल्या काटोल, सावनेर, हिंगणा, उमरेड, कामठी आणि रामटेक या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश या लोकसभा मतदारसंघात होतो. या सहापैकी पाच ठिकाणी दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपानं बाजी मारली असून केवळ सावनेरची जागा काँग्रेसकडे राहिली आहे. यापैकी काटोलमधून भाजपाच्या तिकिटावर निवडून आलेले आशिष देशमुख यांनी पुन्हा काँग्रेसचा रस्ता धरला आहे. इथली पोटनिवडणूकही या निवडणुकीसोबतच जाहीर झाली होती, मात्र या पोटनिवडणुकीला न्यायालयानं स्थगिती दिली. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत शिवसेनेचे कृपाल तुमाने हे सेना भाजपा युतीचे उमेदवार म्हणून इथून निवडून आले. त्यांनी काँग्रेसचे सरचिटणीस मुकुल वासनिक यांचा पराभव केला होता. यावेळी मात्र काँग्रेसनं किशोर गजभिये यांना उमेदवारी दिली असून वंचित बहुजन आघाडी आणि बहुजन समाज पार्टी यांचे उमेदवारही रिंगणात आहेत. या मतदारसंघात रिपब्लिकन पक्षाच्या खोब्रागडे, सुलेखा कुंभारे, कवाडे या गटांचं असलेलं अस्तित्व आता जवळपास संपुष्टात आलं आहे. या मतदारसंघात कोळसा खाणी आणि खापरखेडा तसंच कोराडी ही औष्णिक वीज निर्मिती केंद्र असल्यामुळे प्रदूषणाची समस्या इथं कायम आहे. आजवर पायाभूत सुविधा फारशा विकसित झाल्या नसल्या तरी आता महामार्गांचं रुंदीकरण आणि मेट्रोचा विस्तार यामुळे इथल्या विकासाला हातभार लागण्याची अपेक्षा आहे. पाणी आणि आरोग्यसेवा या समस्यांकडे अद्यापही लक्ष देण्याची आवश्यकता आहे. पौराणिक आणि ऐतिहासिक असलेल्या इथल्या ठिकाणांचा पर्यटन स्थळ म्हणून अद्याप हवा तसा विकास झालेला नाही. हे सर्व मुद्दे इतर निवडणुकीप्रमाणेच चर्चेला येणार आहेत. यंदाही शिवसेनेनं कृपाल तुमाने यांना पुन्हा मैदानात उतरवलं असून काँग्रेसचे किशोर गजभिये यांचं त्यांच्यासमोर आव्हान आहे. त्यामुळे रामटेक मतदारसंघात यावेळीही युती विरुद्ध आघाडी म्हणजेच कृपाल तुमाने विरुद्ध किशोर गजभिये अशी दुहेरी लढत अपेक्षित आहे.
रामटेकमधून गेल्यावेळी शिवसेनेकडून निवडले गेलेले कृपाल तुमाने पुन्हा रिंगणात असून काँग्रेसनं मात्र आपला उमेदवार बदलला आहे. माजी सनदी अधिकारी किशोर गजभिये यांना उमेदवारी मिळाली असून त्यांचे दावे प्रतिदावे आता आपण पाहूयात.
मागच्या पाच वर्षामध्ये माझ्या मतदारसंघात आपण जर बघत असाल तर अनेक रस्त्याचे नॅशनल हायवेच्या माध्यमातून काम करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे नायफरसारखी संस्था, केंद्र सरकारी संस्था आली. मॉईलचा एक हजार करोड रुपयाचा नवीन प्रोजेक्ट आम्ही खापा माझ्या जन्मगावीच सुरू करतो आहे, त्याचंसुद्धा भूमिपूजन झालं. नागपूर आणि भंडाराला जोडणारा जो मुख्य नदीवरचा पूल होता तो सुद्धा त्याचं काम सुरू झालं. असे अनेक कामं आमच्या मतदारसंघामध्ये आता सुरू झालेले आहे. I I am आहे, ट्रिपल I T आहे, एम्स आहे, नागपूर इंडिया हेल्थ मिशनचा एक हजार बेडेडचा हॉस्पिटल, रिसर्च सेंटर हे सर्व माझ्या मतदारसंघामध्ये सुरू झालेले आहे.
स्थानिक विकासाचे अनेक मुद्दे आहेत. शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, शेतीचा प्रश्न आहे, ज्याला ॲग्रिकल्चरल डिस्ट्रेस म्हणतात, रोजगाराचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचे प्रश्न आहेत, युवकांचे प्रश्न आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विश्वासार्हतेचे प्रश्न आहेत. या सर्व मुद्द्यावरती आम्ही ही इलेक्शन लढणार.
प्रश्न माझ्या मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न आहेत, पण त्यातले जे महत्त्वाचे मुद्दे शेतकऱ्यांचा विषय आहे, त्या शेतकऱ्यांच्या विषयाला हात घालून त्यांना न्याय देण्याचा मी प्रयत्न करतो.
मी सुशिक्षित आहे, प्रशासनात काम केलेलं आहे, ती माझी स्ट्रेंथ आहे. शिवाय जे जे मुद्दे मी आता आपल्याला सांगितले, शेती, पाणी पुरवठा, बेरोजगारी किंवा मॅलन्यूट्रिशन, आदिवासींचे प्रश्न, हे सर्व प्रश्न मला अवगत आहेत आणि त्यामुळे त्याच्यावर मी चांगला उपाय करू शकतो असं मला वाटतं.
अगदी तर नागपूर आणि रामटेक या दोन्ही मतदारसंघांचा आपण आढावा इकडे घेतला. तिथली राजकीय स्थिती कशा प्रकारे आहे त्याबद्दल अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी अजय राजकारणी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. अजयजी, ज्या प्रकारे बघितलं, सर्वप्रथम नागपूरचा आपण विचार केला तर नागपूर हा काँग्रेसचा बालेकिल्ला एकेकाळचा होता, पण सध्या तिकडे भाजपाचा ध्वज फडकताना आपल्याला दिसतोय. कशा प्रकारची भाजपची स्थिती सध्या नागपूरमध्ये आहे?
शिशिर, एक तर सांगायला हे वाटतं की तू जे विश्लेषण केलेलं आहे तर ते एकूण नागपूरबद्दलच नाही तर विदर्भाबद्दल लागू होऊ शकतं. विदर्भ हा पहिले काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे, पण दोन हजार चौदाचा जर विचार केला आपण तर नागपूरसह संपूर्ण विदर्भात हे शिवसेना आणि भाजपा युतीनी इथल्या दहाच्या दहाही जागा जिंकलेल्या होत्या. आता आपण नागपूरचा जर विचार केला तर दोन हजार चौदा मध्ये जसं नागपूरचं तो आपण वृत्तांकन दाखवलं त्यामध्ये म्हटलं की गडकरी हे दोन हजार चौदा मध्ये बऱ्याच मोठ्या मताधिक्याने म्हणजे जवळजवळ पावणे तीन लाख मतांनी इथून निवडून गेले. त्यांनी मुत्तेमवारांचा पराभव केला. अर्थात मुत्तेमवारांचा पराभव होण्यामागचं कारणही हे होतं की ते केंद्रीय मंत्री होते, राज्यमंत्रीचा स्वतंत्र कार्यभार त्यांच्याकडे होता, अपारंपरिक ऊर्जा खातं हे त्यांच्याकडे होतं, पण ज्या प्रमाणात ते काम नागपुरात दिसायला पाहिजे होतं त्यांच्या मंत्रालयाचं आणि एकूणच ते इतकेदा खासदार राहिल्यानंतरही जे काम दिसायला पाहिजे होतं ते दिसू शकलं नाही, त्यामुळे जनतेने त्यांना नाकारलं. दुसरा विषय असा असतो की लोकसभेच्या जेव्हा निवडणुका होतात तेव्हा स्थानिक प्रश्न महत्वाचे तर असतातच, पण त्यापेक्षाही मतदार हा देशाच्या एकूण व्यवस्थेचा, देशासमोर असलेल्या प्रश्नांचाही विचार करतो असं एकूण लक्षात येईल आपल्याला. त्याच्यामुळे देशासमोर जे जे विषय आहेत ते तर विषय गांभीर्याने मतदार घेईल असं एकूण चित्र आहेच. प्लस स्थानिक मुद्दे, तर स्थानिक मुद्द्यांमध्ये जो काही विचार करायचा झाला तर नागपूर हे आता पूर्णपणे शहरीकरण झालेलं आहे, त्यामुळे शहराला ज्या काही समस्या असतात त्या नागपूरलाही काही अंशी आहेत. पण दोन हजार चौदा मध्ये नितीन गडकरी इथले खासदार झाले आणि त्यानंतर त्यांना केंद्रात मंत्रीपदही मिळालं. तर मंत्रीपद मिळाल्यानंतर त्याचा सदुपयोग त्यांनी इथल्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. मग विक्रमी वेळेत मेट्रोची उभारणी असेल, मागे पडलेला मिहानचा प्रश्न असेल, त्याच्यात येणारे नवीन नवीन उद्योग असतील, त्याच्यानंतर उद्योग आले तर रोजगाराच्या संधी वाढणार आहेत. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन मग एम्स असेल, ट्रिपल I I T असेल, तर हे आणण्याचा प्रयत्न त्यांनी इथे केलेला आहे.
अगदी असं असं असताना आपण ज्याप्रकारे बघितलं, आपण काँग्रेस स्थिती यावेळेला बघितली, कारण का यावेळेला नजर नागपुरात यासाठी देखील आहे, कारण का गुरु शिष्य आमने सामने आहेत.
त्यामुळे लोक
नाना पटोले यावेळेला त्यांच्या विरुद्ध निवडणूक लढतायत, त्यामुळे सध्याची त्यांची स्थिती काय आणि काँग्रेसची सध्याची स्थिती नागपूरमध्ये सध्या काय?
एक तर खरं सांगायला पाहिजे तर काँग्रेसमध्ये जी विस्कळीतपणा आला, गटातटाचं राजकारण सुरू झालं, त्याच्यामुळे कदाचित पक्षश्रेष्ठींना इथे बाहेरून उमेदवार द्यावा लागला असेल, हे एक कारण असू शकतं नाना पटोलेंना गडकरींच्या विरुद्ध लढवण्यामागचं. दुसरं कारण, नाना पटोलेंनी ज्या मुद्द्यांवर बीजेपीला रामराम केला, बीजेपी मधून ते वेगळे झाले आणि पुन्हा काँग्रेसमध्ये आले, तर त्याच्यात मुख्य मुद्दा होता हा शेतकऱ्यांचा प्रश्नांचा. पण आता जेव्हा ते शहरी भागातून निवडणूक लढतात आहे, नागपूरमधून निवडणूक लढतात आहे, तर इथे शेतकऱ्यांचे प्रश्न या स्थानिक पातळीवर नागपूरच्या लोकसभा मतदारसंघात उपयोगाचे ठरू शकत नाही. पण एक होऊ शकतं, पक्षश्रेष्ठींनी किंवा तुल्यबळ उमेदवार द्यावा किंवा भाजपाचाच जसा तू उल्लेख केला की गुरु शिष्यांची लढाई या मतदारसंघात घडवून आणावी, असाही काँग्रेस पक्षश्रेष्ठींचा एक अंदाज असू शकतो. तिसरा मुद्दा मला असं वाटतं की भाजप हा म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचंही मुख्यालय नागपूर आहे, संघटनात्मक संस्था म्हणून तिचा देशभरात जगभरात गौरव केला जातो, त्या आधारावर भाजप पक्षाची निर्मिती झाली आहे. त्यामुळे संघटनात्मक कौशल्य जे भाजपाजवळ आहे ते संघटनात्मक कौशल्यामध्ये काँग्रेस कुठेतरी कमी पडतो आणि त्यामुळे ही हा विस्कळीतपणा आलेला आहे आणि त्यामुळे गटातटाचं राजकारण, व्यक्ती महत्व या याच्यात वाढल्यामुळे नाना पटोलेंना इथून उमेदवारी द्यावी लागली असेल आणि त्याचाच फटका
असं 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 असताना आपण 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 अजयजी आपण असं असताना बघू शकतो की ज्या प्रकारे निवडणूक म्हटली नागपुरात तर एक राजकारण गाजतं ते म्हणजे मिहान भोवतालचं. अनेक दावे प्रतिदावे या संदर्भात केले गेलेले आहेत प्रत्येक पक्षाकडून. तर मिहानचा मुद्दा सध्या राजकारणात किती महत्त्वाचा आहे नागपूरच्या, आणि त्याबरोबर इतर समस्या तिकडल्या कुठल्या आहेत?
मिहानचा तर प्रश्न आहेच, कारण हा बरेच वर्षाचं भिजत घोंगडं होतं असं आपण म्हणायला काही हरकत नाही. पण मागील काही वर्षात म्हणजे तीन चार वर्षात त्याला एक चालना मिळाली असं म्हणायला आपण म्हणू शकतो, कारण बोईंग सारखं मोठं इंटरनॅशनल लेवलची कंपनी इथे आपलं मेंटेनन्स सेंटर सुरू करतं, ही मिहानच्या दृष्टीने फार मोठी अचिव्हमेंट आहे. त्याच्यानंतर आता राफेल जो करार आपण माध्यमातून ऐकतो आणि त्या संदर्भातले जे काही सुटे भाग लागण्याच्या संदर्भातला अंबानीचा प्रकल्प मिहानमध्ये सुरू झालेला आहे. त्यानंतर इन्फोसिस, एच सी एल यासारख्या कंपन्या इथे येतात आहे, आलेल्या आहेत. पतंजली सारख्या कंपनीनी मोठी गुंतवणूक इथे केलेली आहे. पण या सगळ्यांची गुंतवणूक होऊन त्यातलं प्रोडक्शन सुरू होण्याला काही अवधी लागेल, तर त्या अवधीनंतरच तिथे रोजगाराच्या संधी निर्माण होऊ शकतील असं मला वाटतं. आणि तो शहरी भागातला सगळ्यात महत्वाचा गहन प्रश्न आहे, म्हणजे नागपूरच्या दृष्टीने आणि आपल्या एकूण भारताच्या दृष्टीने, की रोजगार रोजगार कसा वाढवता येईल. आणि या सगळ्या इंडस्ट्रीला, हे सगळे प्रायव्हेट सेक्टरच्या इंडस्ट्री असल्यामुळे त्यांना कौशल्यपूर्ण रोजगार लागणार आहे, तर त्यासाठी तो कौशल्य युनिव्हर्सिटी.
मला मला आपला मला आपलं लक्ष रामटेककडे वळवायचं, आपला वेळ फार कमी आहे अजयजी. रामटेककडे आपण जर वळालो तर ज्या प्रकारे काँग्रेस आणि रामटेकमध्ये आपण बघितलं तर ज्या प्रकारे आपण बघितलं की रामटेक देखील काँग्रेसचा बालेकिल्ला होता, अशा वेळेला रामटेकची सध्याची स्थिती नेमकी काय?
हा बरोबर. नाही, रामटेकही बालेकिल्ला होता, विदर्भच पूर्ण एकूण बालेकिल्ला होता मागाशी मी जसं म्हटलं तसं. पण हळूहळू त्या जे दोन तीन मुद्दे मी सांगितले की संघटनात्मक परिणाम हा काँग्रेसला जो भोगावा लागतो आहे त्याचाच हा परिणाम आहे. मागच्या दोन हजार चौदा मध्ये रामटेक मधूनही शिवसेने म्हणजे युतीच्या वाट्याला ती सेनेच्या खात्याला जागा आली होती रामटेकची, आणि त्यामुळे तिथून तुमाने यांनी लढत दिली होती आणि ते जिंकले होते. यावेळेस पुन्हा तुमाने यांनाच तिथून उमेदवारी दिलेली आहे. वारंवार काँग्रेसचं एक होऊ शकतं की वारंवार तिथून त्यांनी आपले प्रतिनिधी बदलले आहेत, त्याच्यामुळे तो मतदारसंघ बांधून ठेवणं, लोकसंपर्क वाढवणं, तिथे संघटनात्मक रचना उभी करणं यामध्ये कुठेतरी कमी पडतोय आणि तो कमी पडलेला फटका हा निवडणुकीत सरळ सरळ दिसून येतोय असं एकूण चित्र आहे.
अगदी मी आपलं थोडं थांबवतो इकडे अजयजी. रामटेकच्या नागरिकांच्या काय प्रति प्रतिक्रिया त्या आपण ऐकूयात, काय बोलतात रामटेकचे नागरिक बघूयात.
सर्वात मोठा प्रॉब्लेम म्हणजे रोजगाराचा आहे. तिथे स्थानिक कामगारांना रोजगार मिळत नाही, म्हणून सन्माननीय नेत्यांनी या ठिकाणी आपले कारखाने नवीन आणून रोजगाराचा प्रश्न मिटवावा.
महिलांना लॅट्रिन बाथरूमची व्यवस्था झाली पाहिजे प्रत्येक शहरामध्ये आणि महिलांना सुद्धा सर्व गोष्टीमध्ये वाव मिळाला पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं.
ची कायदा व सुव्यवस्था ही साठ टक्के तरी ढेपाळलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, सिंचनासंदर्भातल्या ज्या समस्या आहेत, त्यांच्या हमीभावासंदर्भातल्या ज्या व्यवस्था आहे, याकडे लक्ष देणारा लोकप्रतिनिधीची आवश्यकता या क्षेत्रात प्रामुख्याने आहे.
रामटेक लोकसभा क्षेत्रामध्ये विविध प्रकारचे पर्यटन क्षेत्रसुद्धा आलेले आहे. धापेवाडा आहे, आदासा आहे, रामटेक आहे, वाकी आहे, सावंगी आहे. या सर्वांना जोडणारा एक चांगला या ठिकाणी पर्यटनाचं सुद्धा व्यवस्थापन चांगल्या रीतीने झालं पाहिजे.
जे लोक प्रायव्हेट जॉब करून आपलं शिक्षण करतात, कॉम्पिटेटिव्ह तयारी करतात, त्यांच्यासाठी गव्हर्नमेंटनी थोडं लक्ष द्यायला पाहिजे. रोजगार आहेत नाही प्रायव्हेट सेक्टरमध्ये, गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये, त्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे.
अगदी आपण ऐकलं अजयजी, ज्या प्रकारे रामटेकच्या लोकांचं म्हणणं होतं, नागपूरपासून फार जवळ असलेला हा लोक लोकसभा मतदारसंघ आहे, कशा प्रकारच्या महत्त्वाच्या समस्या यावेळेला नागपूर रामटेकमध्ये आपण बघताय?
शिशिर, बरोबर आहे. हा रामटेक मतदारसंघ हा नागपूर जिल्ह्याचाच जे काही तालुके आहेत सगळे उरलेले ग्रामीण भाग म्हणता येईल असा हा मतदारसंघ आहे. पण नागपूर आणि रामटेक या दोन्ही मतदारसंघाची तुलना केली तर रामटेक मधल्या समस्या ह्या वेगळ्या राहणार आहेत, कारण हा सगळा पूर्णपणे ग्रामीण भागातला आहे. तर लोकांनी पण जी प्रतिक्रिया दाखवली की सिंचन सिंचन हा गंभीर प्रश्न आहे तिथला. शेतकऱ्यांच्या दृष्टीने चौराई धरण हे धरणाचं काम अजून तिथे पूर्ण झालेलं नाही, जेणेकरून तिथली सिंचन व्यवस्था वाढेल, सिंचनाची टक्केवारी वाढेल, हा मोठा प्रश्न आहे. तसंच रोजगाराचा प्रश्न हा ग्रामीण असो शहरी भाग असो दोन्हीकडे आहे.
रोजगाराचा प्रश्न रामटेकमध्ये आपला एकूणच या सर्व माहितीबद्दल धन्यवाद.
नागपूर हा रामटेक.
ज्या प्रकारे आपण रामटेक आणि नागपूरचा आढावा घेतला, तिकडच्या मतदारांचं काय म्हणणं आहे तेही जाणून घेतलं, उमेदवारांचं काय म्हणणं आहे तेही जाणून घेतलं. तर याचबरोबर जनादेश दोन हजार एकोणीसचा हा भाग इथंच संपला. पुन्हा भेटूया काही नवीन राजकीय घडामोडींसोबत. त्याचबरोबर अकोला आणि बुलढाणा या मतदारसंघांचा आढावा देखील आपण घेणार आहोत. जनादेश कार्यक्रमाचे सर्व भाग आपण यूट्यूब आणि ट्विटरवरही पाहू शकता. तेव्हा पुन्हा भेटूयात उद्या सायंकाळी साडेसात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.